आता ठाण्यातून एक आपल्यासमोर मोठी बातमी येते. शहर रिक्षामध्ये बसलेल्या तरुणीची छेडछाड करून तिला बाहेर फेकून दिल्याची घटना घडली आहे. ठाण्यातल्या कापूरबावडी उड्डाणपुलावर हा प्रकार घडलाय. बुधवारी रात्री या तरुणीनं तीन हात नाक्यावर शेअर रिक्षा पकडली. त्या रिक्षामध्ये आधीच एक प्रवासी होता. त्या प्रवाशाने तरुणीबद्दल वाईट वक्तव्य करून तिला हात लावला. यावर त्या तरुणीनं प्रतिकार करताच रिक्षा चालकाने पोखरण रोडवर रिक्षा वळवली. तिने मदतीसाठी आरडाओरडा सुरू करताच रिक्षा चालक आणि त्या सहप्रवाशाने तिला रिक्षामधून बाहेर फेकून दिलं. त्या तरुणीवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. नौपाडा पोलीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीनं या घटनेचा तपास करत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रिया मोरे आहे. प्रिया, आपण पाहतोय की शेअर रिक्षामध्ये एका तरुणीची छेडछाड करून तिला रिक्षातून बाहेर फेकून दिले. या संदर्भात काय अधिक माहिती देशील?
नक्कीच आरती, ठाण्याच्या नौपाडा परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. बुधवारी रात्री एक तरुणी आपल्या घरी जात असताना रिक्षा चालकाने आणि त्याच्या साथीदाराने या महिलेवरती छेडछाड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या रस्त्याने या तरुणीला जायचं होतं त्या रस्त्याने रिक्षा चालकाने रिक्षा न नेल्याने या तरुणीला अंदाज आल्यानंतर या तरुणीने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र दरम्यान या रिक्षामध्ये असणाऱ्या व्यक्तीने आणि रिक्षा चालकाने या तरुणीला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्या दरम्यान या तरुणीने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता घाबरलेल्या रिक्षा चालक आणि या माणसाने या तरुणीला रिक्षातून बाहेर फेकून दिले. ही घटना बुधवारी घडलेली आहे. ठाण्यामध्ये अशी घटना घडल्याचा हा ही दुसरी वेळ आहे आरती. गेल्या दोन दोन वर्षापूर्वी अशीच घटना घडलेली होती आरती. आणि या प्रकरणी आता सध्या पोलिसांकडून तपास सुरू असून या दोन्ही आरोपींविरोधामध्ये नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस या घटनेचा सध्या तपास करत आहे आणि त्याचप्रमाणे ही जी तरुणी आहे या तरुणीवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून तिची प्रकृती आता स्थिर आहे. आरती.
नक्कीच आता महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा पुढे आलाय. धन्यवाद प्रिया, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.